नमस्कार मंडळी, मी कल्पना आणि आज तुम्ही माझ्या चॅनेलवर पाहणार आहात अशी शंकरपाळी जी खारीलाही लाजवेल. हो, अगदी खरं, ही शंकरपाळी इतकी खुसखुशीत आहे की तोंडात टाकताच विरघळते आणि खास म्हणजे ही रेसिपी मी बनवली आहे एकदम परफेक्ट मोजमाप, ना जास्त कडक ना जास्त मऊ, अगदी जशी हवी तशी. तर जर तुम्हाला दिवाळीच्या प्लेटमध्ये उठून दिसणारी खुसखुशीतेने भरलेली गोड शंकरपाळी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक छोटा सिक्रेट टिप ज्यामुळे तुमची शंकरपाळी अगदी मेल्ट इन माउथ होईल. चला तर मग सुरू करू या आजची ही खारीलाही लाजवेल अशी शंकरपाळी. तर इथे मी घेतलेले आहेत तीन भांडी, त्याच्यामध्ये दोन वाट्या आहेत सेम मेजरमेंटच्या आणि एक जो टोप घेतलेला आहे. आता त्या एका वाटीमध्ये आपण पाणी घेऊया, ती पूर्ण वाटी भरून. आता त्या वाटीने आपण हे पाणी टाकलेलं आहे. यानंतर तीच वाटी भरून आपण साखर घेऊया. आता ही साखर आपण टाकणार आहोत त्या पाण्यामध्ये, पण त्याआधी आपण घेऊया त्याच वाटीमध्ये तूप, थोडंसं कमी आणि तेवढीच वाटी, बरोबर मेजरमेंट घ्यायचं आहे. आता हे तूप वितळवलेलं नाहीये त्यामुळे थोडंसं कमी मी इथे घेतलेलं आहे, अगदी थोडं तुम्ही बघत आहात तसं. आता पाण्यामध्ये ती एक वाटी साखर मी विरघळून घेणार आहे. आता वाट आपण ती साखर जेव्हा त्या पाण्यामध्ये टाकली की ती आपण हाताने अशी बघा मेल्ट करून घ्यायची. ती पूर्ण मेल्ट झाली ना की त्याच्यामध्ये आपण तूपसुद्धा टाकून घ्यायचं. आता तूप आहे ना पुन्हा एकसारखं ह्याच्यात थोडंसं ढवळून घ्यायचं आणि यानंतर बघा आपण गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती हे तूप ठेवायचं आहे. आता हे तूप असं मेल्ट होत नाही, अगदीच बरोबर आपल्याला हे गॅसवरती ठेवायला लागणार आहे. थोडंसं मी हलवून घेतलेलं आहे आणि यानंतर आता आपण गॅस चालू करूया आणि त्यावर हा टोप ठेवूया. पहा आता हळूहळू आपली साखर तर विरघळलीच होती, पण थोडंसं आपल्याला हे तूपसुद्धा विरघळायचं आहे. आता लक्षात घ्या मंडळी, जेव्हा आपण ही रेसिपी करतोय आणि तूपही आपल्याला पाण्यामध्ये विरघळायचं आहे, जसं पाणी गरम होईल तेव्हा तूप आपलं विरघळलं जाईल, पण लक्षात ठेवा की आपल्याला उकळी अजिबात आणायची नाहीये आणि तूप मेल्ट होताच गॅस पूर्ण बंद करून टाकायचा आहे, कारण थोडंसंच गरम झालेलं असतं. जसं की आपण कधी-कधी तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकतो गरम उकळवून, तर तसं अजिबात करायचं नाहीये. हे पाणी जेव्हा कोमट होतं तेव्हा तूप आहे ना पूर्णपणे विरघळलं जातं. पहा तुमच्या समोरच आहे की हे कसं विरघळायचं आहे. आता मस्तपैकी ना जेव्हा आपण विरघळतोय तेव्हा सुद्धा हे छान त्याच्यामध्ये आपण कोणत्याही चमच्याने किंवा अशा भांड्याने आपण ते ढवळून एकसारखं करू शकतो. म्हणजे तूप, तेल आणि आपली साखर एकजीव होतात. बघा झालेले आहेत की नाही. आता यानंतर हे जे आहे गॅस बंद केलेला आहे, पूर्ण विरघळलेलं आहे आपलं तूप. आता मी एक किलो मैदा घेतलेला आहे. आता वाटीचं मेजरमेंट तर मी परफेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला. एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी पाणी हे आपण परफेक्ट घेतलं आणि व्यवस्थित त्याच्यासाठी हे परफेक्ट असं मोहनसुद्धा आपण तयार केलेलं आहे. आता हे जास्त गरम नसतं. आता ह्या पूर्ण एक किलो मैद्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचं आहे. थोडंसं शिल्लक ठेवूया आणि पहिल्यांदा हे सगळं आपण एकसारखं ढवळून घेऊया. थोडंसं गरम असतं पण त्याआधी आता आपण आपल्याला हवी तेवढी दोन चम्मच मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे अंदाजाने, की जेणेकरून आपल्या एक किलो मैद्याच्या या पेस्टला ना, या पिठाला त्याची छान टेस्ट लागू दे. आणि यानंतर थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हे घ्यायचं असेल मीठ तर घेऊ शकता, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. आता यानंतर आपण हे एकसारखं ना मिक्स करून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा मंडळी, जेव्हा आपण हे मिक्स करतोय ना त्यावेळेस खूप दबाव द्यायचा नाहीये, हळूहळू हलक्या हाताने हे आपल्याला पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आता ना उरलेलं जे आपलं तूप होतं ना, जे पाणी होतं तुपाचं, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ते सुद्धा ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि हे थंडच झालेलं असतं. त्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपण हा चम्मच बाजूला काढूया आणि हळूहळू आपल्या हाताने हे पीठ एकसारखं करूया. आता लक्षात घ्या मंडळी, जेव्हा आपण हे पीठ एकसारखं करतोय तेव्हा भाकरीचं पीठ जसं मळतो तसा याचा वापर करायचा नाहीये. आपण तशी याला ताकद लावायची नाहीये. फक्त एकजीव करायला तूप आणि तेल आणि जी साखर होती ज्याचं मिश्रण आपण ह्याच्यात वापरलेलं आहे ते याच्यामध्ये एकसारखं पसरावं म्हणून आपण एकसारखं हे बघा हलक्या हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि नंतर ना एकसारखं करून घेतल्यावर हलक्या हातानेच आपण हळूहळू याचे एक एक गोळे बनवून घेऊया, जे की पाच सहा गोळे ह्याचे होतील. बघा आता मी इथे हलक्या हातानेच कशी बनवत आहे तसंच करायचं आहे. असं हलक्या हाताने केल्यानंतर काय होतं, जी आपली शंकरपाळी आपण बनवणार आहे ना त्याला छान लेहर्स येतात आणि आतमधून सुद्धा व्यवस्थित भाजली जाते. त्यामुळे असे एकदम हलक्या हाताने पाच सहा गोळे आपण करून ठेवायचे आहेत. पहा तर मी किती व्यवस्थित असं करत आहे, अजिबात भाकरीचं पीठ मळतो तसा दबाव टाकत नाहीये. आता आपण इथे पाच ते सहा गोळे या पिठाचे बनवून घेणार आहोत. आता एकसारखे पाच ते सहा गोळे बघा केवढे मोठे मोठे केलेले आहेत, तसे तुम्ही बनवून घ्यायचे आहेत. आता हेही पीठ आपण खूप हलक्या हातानेच करून घ्यायचं आणि पाच ते सहा गोळे आपण इथे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसेलच की हे सहा गोळे जेव्हा तयार होतील त्यावेळेस आपण पहा की पाच ते सहा गोळे ह्याचे तयार झाले. बघा मोठे मोठेच केलेले आहेत मी इथे, तर त्याला किती स्क्रॅच आहेत. हे अगदी असंच मळायचं आहे, अजिबात त्याचे स्क्रॅच घालवायचे नाहीयेत. याच्यामुळे फायदा काय होतो माहिती आहे का, ही महत्त्वाची टिप्स आहे.
याच्यामुळे असा फायदा होतो की आपले जे लेयर्स असतात ते छान येतात आणि आतूनही शंकरपाळी खूप छान भाजली जाते आणि खुसखुशीत बनते. सगळ्यात महत्त्वाची टिप्स तर ही आहेच. आता यानंतर आपलं हे पीठ मळून झालं की आपण याच्यावर हे ओलं फडकं टाकून ठेवायचं. अर्धा ते एक तास तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दोन ताससुद्धा ठेवू शकता. दोन तास ठेवायची गरजच नाहीये, पण ठेवू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही आम्हाला लगेचच बनवायचे असतील तर पंधरा मिनिटं फक्त हे ओलं फडकं टाकून ठेवा. आता यानंतर मी तेलाचा वापर न करता मी तुपाचा वापर करणार आहे शंकरपाळी भाजायला, पण तुम्ही इथे तुपाचा वापर न करता तेलाचा वापर सुद्धा करू शकता. तर यानंतर हे तूप विरघळून द्यायचं, व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. आ-, अगदी पहिल्यांदा तुम्ही स्पीड आपला गॅसचा फास्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण शंकरपाळी भाजायला टाकणार आहे ना तेव्हा स्पीड मीडियम करायचा आहे. ही टिप्ससुद्धा लक्षात ठेवा. आता यानंतर आपण त्या गोळ्याचे छान लातिंबी लाटून घेऊया आणि छान याच्या शंकरपाळ्या पाडून घेऊयात. आता जे आपण लातिंबी लाटणार आहे ना त्यानंतर हा बाजूचा जो कडा आहे तो आपण व्यवस्थित कापून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जशी शंकरपाळीला डिझाईन द्यायची आहे चौकोनी त्रिकोणी तुम्ही देऊ शकता. मी इथे चौकोनी डिझाईन दिलेली आहे. हे पहा सगळीकडे आपले स्क्रॅच जसेच्या तसे आहेत. थोडेफार ते पीठ बघा लागून येत आहे परत, की जेणेकरून ते लेयर्स आहेत ना ते खूप छान पडतात आणि आतमध्ये शंकरपाळी खूप छान भाजली जाते. तुम्ही जेव्हा ही रेसिपी बघाल आणि बनवाल सुद्धा ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल आणि दरवर्षी ना तुम्ही अशीच बनवाल याची मला खात्री आहे. आता आपली पूर्ण लातिंबी झालेली आहे. आता आपण याचे कडे कापून घेऊयात. आता हे कडे कापून झाले की तुम्ही तुमच्याप्रमाणे डिझाईन द्या. मी चौकोनी डिझाईन दिलेले आहे. आता छानच बनतात या. थोडंसं मी पातळ लाटलेलं आहे. तुम्हाला भरपूर सारे लेयर्स पाहिजे असतील ना तर तुम्ही अजून जाडी याची ठेवू शकता. बघा आता मी इथे थोडी जाडी कमीच ठेवलेली आहे, पण तुम्हाला अजून थोडे लेयर्स हवे असतील तर तुम्ही अजून थोडे जाड ठेवली लातिंबी तरी चालेल. आता ही पहा मी अशी ठेवलेली आहे आणि यानंतर मी यात तूप छान गरम झालेलं होतं. आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, म्हणजे मीडियम ठेवलेली आहे आणि त्या कमी गॅसच्या फ्लेमवरतीच मी हे छान भाजून घेणार आहे. भाजत असताना ना मध्ये मध्ये ते सतत आपल्याला हलवावे लागतात, कारण काय होतं की जेव्हा तूप गरम झाले किंवा तेल गरम झाले तर ते एका साईडूनच एकसारखे भाजू नयेत किंवा एका साईडूनच लालसर होऊ नयेत याची काळजी घेण्यासाठी ना आपण हे सतत मधून मधून ढवळायचे आहेत. आता बघा पटकन आपली शंकरपाळी खूप छान परतून झालेली आहे, भाजून झालेली आहे आणि अगदी अशी बनवाल ना तर तुमची शंकरपाळीची रेसिपी एकदम परफेक्ट होणार आहे. तर यानंतर आता आपण या शंकरपाळ्या भाजून झालेल्या आहेत. बघा त्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि तु-, त्यांचा लेअर जो आपण कापला होता त्याच्या डबल झालेला आहे. जर तुम्हाला जाड ठेवलं तर यापेक्षा अजून मोठ्या होतील आणि अजून छान होतील. मला अशा हव्या होत्या म्हणून मी असेच केलेलं आहे. तुम्ही थोडंसं जाड ठेवलं तर अजून जाड होतील त्या.
पण यांना छान लॅहर्स आलेले आहेत, त्यांना छान आतमधून भाजलेसुद्धा आहेत, ते मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. अशा प्रकारे मी ही शंकरपाळीची रेसिपी पूर्ण केलेली आहे. बघा माझी शंकरपाळीची रेसिपी कशी झालेली आहे. आता हे सगळं आपण शंकरपाळ्या काढून घेऊयात आणि पुन्हा टाकून देऊया त्याच्या दुसऱ्या भाजायला. आता सगळ्या झाल्यानंतर पहा माझ्या ह्या शंकरपाळ्या थंड झाल्यावरती अशा दिसत आहेत आणि हातात घेतल्यावरती थोडंसं प्रेस केलं की कुसकुशीत असल्याचा सबूतसुद्धा आहे. बघा आतूनही मस्त भाजले गेलेले आहेत, आत कच्च्या अजिबात नाही आहेत आणि कुसकुशीतच आहेत, हे तुम्ही पाहताच आहेत. तर याच प्रकारे ही रेसिपी बनवा. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहेच ना, तर वाट कशाला पाहताय, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पहा एवढी खुसखुशीत आणि शंकरपाळी आपली अशी आहे की खारीला सुद्धा लाजवेल. एकदा तुम्ही करा, ट्राय करा, खाऊन पहा आणि यानंतर तुम्ही ठरवा की दरवर्षी याचप्रमाणे करायची की नाही. आता पुन्हा भेटू आपण दिवाळीच्या पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.